हो, अबे काय झालं ना? अबे दिवसभर जाते बैलगाडी शर्यत बघायला आणि आता छापीनाथ बाब्या म्हणून आमच्या डब्या सगळ्याची घेऊन काढल्या. काय झालं म्हणजे लगा दिवसभर जाते बैलगाडी शर्यत बघायला आणि छाप्या डब्या म्हणून आमच्या इकडे डब्यातच जाऊन येते. हा मग काय झालं का? झालं का तुमचं? बैलगाडी बैलगाडा बैलगाडा.
लढत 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 गेला गाडी ओढत. तुला सकाळी त्या आद्यातच ध्यान आहे चावली लाकडीला. ए छड्डी मध्ये बस. तुला पहिला सोडून मारला पाहिजे. पहिला सोडून मारला तसं मला काही कळत नाही. ए छड्डी माझे जप मानाने बघतो बैलगाड्या. बैलगाड्या चांगला सोडवला पाहिजे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, पाच गाड्यात लढत, एक गाडी फॉल. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी देवान सावकार. उजवीला पळाला देवा, डावीला पळाला सावकार. ही गाडी फायनल साठी पात्र.
तर चिंटू भाई, आता आपल्या गावात बैलगाड्या झाल्यापासून लय लागा तू येवाळ तू रात्रीचं बैलगाडा आणि गाडी नंबर ड्रायव्हर असले का आमच्या अंगावर चढतोय. तू काय असं बैलगाडा म्हणजे तुला काय ड्रायव्हर व्हायचं आहे का?
नाही नाही, आपण राहुलभाई पाटील सारखं बनणार.
वा, राहुल पाटील ते काय आहेत?
अ, ती ग- बैलगाडा मालक आहे, आपण सुद्धा मालक बनणार या.
म्हणजे असे टॉपची बैल घेणार बिणार आयला म्हणजे असं मालक बनायचं आहे बे.
होय. आव- होय.
पण आता आपल्याकडे तेवढे पैसे लागतात हो.
मोठं झाले आहे ना, येणार किती बी पैसा जाऊ द्या.
की अरे जाऊ दे, पण ते पाहिजे तर नाही पैसे एवढं. तिला का सोने असे ते घालते ते एकदम दहावीस लाखाचे. आपल्या इथं छडीला नाडा ओडकू ओडकून दिवस गेला, कशी तर बांधून आणल्या चराट्याने. आणि मालक व्हायचं चांगलं आहे, अभिनंदन आहे तो तसं काय तर. पण पण अं, मग अं, अजून काय म्हणजे आज तुला असं आता बारक खोंडी घे मग एखादी असं कोणाच पाहुणे पायाचं असलं आणि त्याला सांभाळ, थोडं शिकव आणि मग असं काय तर त्यांना नाव काढल्यावर मोठे बनके.
होय, घेणार की. हम्म. बनणार, तसंच बनणार.
बरं आता मग काय प्लॅन आहे? लय गा बैलगाड्याचा नाद्या झालाय तो, काय मला सुचून झालंय रात्रंदिवस ते गाडी सुटली न काय झालं हे काय मला कळना. लढत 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 गेला गाडी वडत म्हणत तो आमचे शर्टन बिरटन रात्रीचे चावळून अं, असं वडतोय. म्हणजे लगा लय याड लागले तुला, डॉक्टरला दाखवायला लागते वाटते मला.
कशाला?
कशाला म्हणजे ही नादच आहे बैलगाडीचा नाही का?
हा, बैलगाडा प्रेमी आहे आपण.
पण तुझा बैलगाडा प्रेमी आहे. तुझा आवडता कोण आहे आता बैलात म्हणजे असा फेमस?
बिनजोडचा मथुर आणि ह्याच्या कड्यात बकासूर.
छकड्यात बकासूर लागल.
बकासूर सारखं कोण करत नाही आणि बिनजोडचा भिताड म्हणजे मथुर.
हा, असं काय तर लगा संपूर्ण नॉलेज आहे, मलाच माहित नाही काय. आणि बरं चांगलं आहे. आणि आपल्या गावात मैदान झालं तिथं कोण आवडलं तुला?
त्याच्यात मला बब्या आवडला.
बब्या बुलढाणा एक्सप्रेस, फौजी ग्रुप बब्या बुलढाणा एक्सप्रेस.
फौजी ग्रुप.
अरे एकदम तालात पळत काय राडा ना. आता परवा दिवशी तर मैदानाच मारले या. तर तुला असा बब्या बुलढाणा एक्सप्रेस आवडतो तर छब्यान बब्या म्हणत लागा त्या सायलन माझ्यावर बसून तो आमच्या दोन डब्या चेचल्या. गाडा बैलगाडा ड्रायव्हर असल्यासारखं छपरी बांधतोय आणि बसतोय त्या इट्टल नानासारखे, चावळतोय इवळतोय लगा. कसं व्हायचं? घरची काय म्हणते ते का तुला?
म्हणते ती.
काय म्हणते ते?
म्हणते ती कशाला त्या बैलगाड्याच्या नादाला लागलं. पण मी म्हणतो आहे ना, मला पहिल्यापासून नाद आहे आणि नादाशिवाय दुसरं काहीच नाही.
हा हा.
नाद पाहिजे माणसाला हो.
ते कोणी मास्तरने सांगितलं का?
मास्तर कशाला, मला नॉलेज आहे.
हा फिरले हो, त्याला नॉलेज आहे. अरे पण ती बैलगाडा काय सोपा आहे बे, ती गाडी लागते पुन्हा ती छकडा आणि ती बैल.
छकडे कुठनं बी आपण हे करू.
हा म्हणजे तुझ्या दृष्टी मित्राला छकडा घ्या येईल, पण अं, खर्च आहे हो नेणं आणणं ती पायरान बिरान मार.
टेम्पो आपणच घेणार, ड्रायव्हर बी आहे ना दुसरा कोणतर बसवून त्याला पाचशे हजार द्यायचं.
पण हा मग येवताला लय बजेट जात आणि ही मोठ्या माणसांची काम.
आपण बी मोठं होणार हो.
हा म्हणजे मोठं होणार आणि बैलच घेणार.
बैल घेत घेणार आणि राहुल भाई पाटील सारखं नाव आपलं गाजणारच.
गाजणार का?
होय.
हा म्हणजे आणि आपलं ते दादा नंबरच सरकार पंढरी शेठ फडके एक नंबर किंग मेकर, तसं का त्यांचं जसं गाणं अं, वाजणं वाजलं तसं तुझं तुझं पण वाजणार आणि नाव पण गाजणार, असं तुझं मत आहे.
किंग मेकर. हम्म.
चिंटूबाई आता तू सातवीला आहे, मग आता माणसाची एक इच्छा असते डॉक्टर बनायची, इंजिनियर काय तर बनायचं, अं, वकील, दुसरं काय तर असं बनायचं. तुझी काय आहे का नाही इच्छा?
नाही नाही नाही, तसला विषय सोडा, आपण बैलगाडा क्षेत्रातच नाव कमवणार.
हा याला बैलगाडा क्षेत्रात नाव कमवाय सोपं आहे का? त्याला बरंच लागा ते काय काय लागतं काय.
काय नाही लागत, आपण आपल्या रक्तातच बैलगाडा शर्यत भिनत आहे.
आयला रक्तातच भिडले बैलगाडा शर्यत. मग आता लगा मग आतापासून काय तयारी करतोय बैल घ्यायची काय असं काय?
काय दहावी झाल्यावर आहे ना बैल बिल घेणार की पाहुण्याकडनं.
हा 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 हा. आणि मग काय चर्चा झाल्या का टॉपची मालक आहे ती राहुल दादा संघ आहे, माझ्या संघ पैराई करणार का?
आता आहे ना मोठं दहावी झाल्यावर आता तसं बोलायला लागणार की.
हा दहावी झाल्या तोपर्यंत आपलं शांत बसणार.
शांत.
मग लगाय बैलगाड्यावर ध्यान दिल्यावर मग कसं व्हायचं? शाळेत तर मात्रच व्हायचं की.
कशाला शाळेत रोज जायचं.
हा? मास्तर लगा फाटीत आणून मारेल की तुला.
कशाला मास्तर मारतय?
हा, कशाला मारते हो त्याला? बैलगाडा मालक होणार आहे म्हटल्यावर मास्तर पण म्हणणार हो हो बाळा, एवढं स्वप्न राहिले. मास्तरांनी पण बैलगाडा मालक घडवाय पाहिजे तर, अशी तुझी इच्छा आहे.
हम्म.
हाय नाही? मग आता खो खो कबड्डीच्या जागी मग मास्तरांनी बैलगाडा बैल बैल आणून शर्यतीच चालू केले पाहिजे त्या.
होय. कशाला पोरांना झोपायचं आणि पळवायचं?
<laughs> पोरं झोपायची आणि पळवायची वे.
हा.
आयला ही बरं आहे आपलं, एक छकडा द्यायचा आणि तो कोण जादा पळतोय असं वे.
हा.
नाही, ही पण चांगलं आहे. ही मी अं, सरकारला अं, नवीन आयडिया देईल की बाबा असं असं पोरच छकड्याला झोपून पळवायचं आणि बघूया कोणाचा नंबर येतो. ही सुद्धा चांगली कामगिरी आहे असं चिंटूच म्हणणं आहे, असं सांगतो मी.
होय.
तर चिंटू भाई, अं, तुमची गर्लफ्रेंड काय म्हणत नाही का बैलगाड्याचा एवढा नाद आहे तुम्ही?
आपली गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड काय सुद्धा नाही, आपलं एकच प्रेम आहे, ती म्हणजे बैलगाडा शर्यत.
वा, गर्लफ्रेंड बिलफ्रेंड काय नाही, आपलं एकच प्रेम बैलगाडा शर्यत आहे. आता याचं नाव कमवणार असा चिंटू म्हणतोय. आणि येते का चिंटू तुला?
येतय.
हा मान.
प्रेमावर मरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, पाखरा आजाद केलं तुला, स्वर्गाबाई ठेवलं नाद होती तुझी इच्छा, नवीनच जीवनाला देतो मी शुभेच्छा, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी, पाखरा आजाद केलं तुला. झालं एवढं.
आईला ही गाणं कसं काय आवडतंय तुमचं? तर एक पाखरू पण नाही कोण.
आपलं एकच बाकोर आहे, फक्त बैलगाडा.
हं. वा, आपले एकच पाखरू आहे बैलगाडा शर्यत. आणि काय गद्दारी करून गद्दार म्हणते मला. असली गाणी ऐकल्यावर प्रेमच करू वाटत नसेल.
अजिबात नाही.
म्हणत आपलं ती बैलावर प्रेम केलेलं बरं, ती मालकासाठी पळतय पण.
मोती मुक जित्राबाई, प्राण्यांसारखं प्रामाणिक कोणच नाही, मानव सुद्धा नाही प्रामाणिक.
वा, मान अहो मा- मतलब आहे हो, आपण मानव म्हणजे मतलब आहे.
हा. हम्म.
आणि आपलं
आता ते कुत्रा आमचं आहे, ते भाकरी खाल्लेलं ते सुद्धा जाण ठेवतय, कोण आलं तर भुकतय लगेच.
हा हा, बाहेर तर कोणा
मटण टाकू द्या बाहेरच्या, कोणी खात नाही, डायरेक्ट त्याच्यावर भुकतय.
हा वा,
ह्याला म्हणते ती प्रामाणिकपणा.
घरची भाकरी खातय पण बाहेर नाही टाकलेलं मटण खात नाही, असं कुत्र चिंटूच्यात आहे. आणि एक आमची कुत्री आहे ती दुसऱ्याच मटण खाऊन आमच्यावर भुगते ती लापट.
<laughs>
काय काय नाही कुत्र आहे हो.
आमच्या कुत्र्याचं नाव शेरो आहे.
हेरू.
हा, आता अजून दोन आणणार आहे, त्यांचं नाव आहे राजा टायगर.
आणि मग मला अहो कुत्री पाळताय, मला काय म्हणायचं आहे आता कुत्री कशाला, आता बैलच पाळणार, बैलच नाव काय ठेवणार?
हम्म. बैलाचं नाव ठेवणार मी सगळ्यात वेगळं,
वेगळं काय तर ठेवणार घे, पण असं काहीतरी विचार केला असेल की बैलाचं नाव काय ठेवणार?
चिंटूबाई गानंदकरांचा आन बान शान वायफर.
वायफर? हे कसलं नाव वायफर?
वायफर म्हणजे सगळ्यांना असं सपाट करून नंबर काढणार, सगळी बैल फिकाच.
आयला म्हणजे मैदान धुवून पुसूनच काढणार असा वायफर की. बरं, मला नाव आवडलं बरं का. वादळ बरीच नाव राजा हे ऐकले, सुंदर बिंदर, पण वायफर नाव ठेवणार ही वेगळंच नाव आहे. वायफर ऐकूनच वाटतंय क्लिनिंगचं काम करणार आहे सगळ्यांचं.
सुट्टी आहे का मग?
हा.
बैल शेवट कोणाचा आहे? माझा चिंटू.
अहो, घ्यायच्या घ्यायच्या आधीच तुमचा कसा झाला, बरं ते जन्माला आलाय का बैल?
जन्माला आला असू नसू, पण मी नाव त्या त्या कुठल्या बैला कुठला बैल घेऊ दे, पण वायफरच नाव ठेवणार.
वायफर नाव ठेवणार आहे, याला बघू शकताय. आणि हे नाव रजिस्टर करा, नाही तर कोणतर चोरी करून लावलं आधीच. बैलगाडा क्षेत्राचं आता कसं आहे, कारण ते ते छोटा येऊन छोटा त्योन.
अजिबात नाही. छोटा सोन्या आणि छोटा लक्षात तसली आपण नावच घेत नाही हो.
हा, म्हणजे
चांगले आहे ती नाव, पण नको आपल्या बैलाला नको. आपल्या बैलाचं जगापेक्षा वेगळं नाव पाहिजे आपल्याला, ती म्हणजे वायफर.
वेगळं वा, आणि वेगळंच नाव झालं पाहिजे. वायफर मला आवडलंय नाव. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला पण कसं वाटतंय. बारका गडी आता बैलगाडा क्षेत्रात उतरायचाच म्हणतोय, चार पाच वर्ष कमी आहे ते, अजून दोन तीन वर्ष, त्यानंतर म्हणतोय सुट्टीच देत नाही. चिंटू बाय, घरचे म्हणते की बाबा दहावी नापा बिपास झाला का दहा पंधरा शेळ्या नाहीतर एक दोन म्हशीच घेऊन देणार.
कशाला घरच्यांचं काही धरून बसलाय, जेवढं ती देतील तेवढं मी इकून एक मथुर सारखा बैलच घेणार.
<laughs> म्हणजे त्यांनी शेळ्या घेऊन दिल्या, म्हस घेऊन दिल्या का
सगळं काय बी असू द्या, ती इकून मी होलसेल मध्ये टाकणार, इकून आणि घेणार एक बैल.
<laughs> तर सगळं होलसेल मध्ये एकूण टाकणार आणि एक बैलच घेणार वे.
हा.
आयला तर ही मला आवडलं बरं का. तू आता का आता घरच्यांतर काय करायचं, घरच्यांना मी सांगत नाही असं काय तू काय तुझा नेक्स्ट प्लॅन. चांगली गोष्ट आहे. तर चिंटू बाय, मला पण काय वाटतंय यायला, मला पण असं ड्रायव्हर बनवू वाटतंय, फेमस ड्रायव्हर त्या बैलगाडातल्या, आणि असं नाव पुकारलं पाहिजे असं मला बनायची इच्छा आहे.
आहे लगा, ड्रायव्हर बनणं एवढं सोपं नाही. कुठं जर लिंगाडात जाते घेऊन आपलं ती वडापावच कर किती आहे, त्याच्यात चांगला पैसा तर भेटतोय.
आयला का तू आता गाडी मालक बनणार आणि मला ड्रायव्हर सुद्धा बनवू नको म्हणतोय. लिंगाडात बैल घेऊन जाते शिकणार की मी आता थोडं जाणार शर्यतीला. तू बैल घेतल्या बघा येणार की.
या की बघा यायचं का नाही, पण ती वडापाव मध्ये कसला चांगला पैसा भेटतोय, ती वडापावच करा, ते नुसतं बसून ती तळून आहे ना द्यायचं याल ती माणसांना.
ही लागा चिंटू बाय असा करतोय, स्वतः म्हणतोय मालक बनायचं आणि मला ड्रायव्हर बनवू नका वडापाव करा म्हणतोय.
हा, काय ती ड्रायव्हर बनणं एवढं सोपं आहे, कुठं पडलं बिडलं म्हणजे हात पाय गायात घ्याय लागते.
हातपाय गळ्यात आणि मी बसेल मळ्यात, असं होईल का?
हा.
बरोबर आहे. Thank you, thank you. तर रोज नवीन काही ना काही क्रेज होतो. आता बैलगाड्यांचा क्रेज आहे महाराष्ट्रामध्ये, तर ते आपले ऑनलाईन गेम खेळण्यापेक्षा हे बरंच आहे तसं म्हणायला गेलं तर. आणि चिंटूचा तर क्रेज बघितलाय तुम्ही, नवीन काय आलं का गडे लगेच घुसायचंच म्हणतोया आणि मग <laughs> राडाच करायचं म्हणतोया.
गाडी क- चालवणं कोण बी जाईल, टू व्हीलर चालवणं ती बी चालवाल, पण ही बैलगाड्या मालकाचा यो खास सदस्य चालवणार. ड्रायव्हर म्हणजे सोपं काम नाही.
हा.
ड्रायव्हर म्हणजे सोपं काम नाही. एकदा तुम्ही धरून घ्या बैल, तुम्हाला नेणार वगळी वगळी ताणणार, वगळी वगळी त्यांना पाय हात मोडून घेणार तुम्ही ड्रायव्हर व्हायचं असेल तर. चिंटू म्हणतोय आमचं हे माझं प्रेम नाही, माझा बैलगाडा प्रेम आहे. आता ते- चैतन्याला आता शाळेत बिळेत एखादी दिसली बिसली तर ती बघून बघून तेवढंच असतंय.
<laughs> बरं बरं असू द्या, पण मला काय म्हणायचं, तू मगाशी म्हटला मोठं होणार, शिकणार, लगीन झाल्यावर बैल घेणार, लगीन झाल्यावर बायकोच तुझा बैल बनवून ठेवत्या.
नाही आपल्याला घ्यायचं, आ, तिला जे जायचं दुसरं घ्यायचं आपण एक बैल आता मोठा खटखटीत.
हा. खटखटीत मोठा गुटगुटीत.
हा.
लास्टचे किचरायचं होतं की अहो आता ते <laughs> सरकारी नोकरी असल्यावर मुली लग्नाला होय म्हणते आणि तू म्हणतोय बैलगाडा मालक व्हायचं, मुलगी होय म्हणाल का लग्नाला?
अहो बकासूर सारखा बैल असल्यावर कुठली बी पोरगी होय म्हणाल, येड झाला बी तुम्ही.
हा, बकासूर सारखा बैल असल्यावर कुठली पण पोरगी होय म्हणाल, रशियन पण म्हणाल होय मी चिंटू संग लगीन करणार.
मग.
हम्म. <laughs>